शुभ गुरुवार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आजच्या व्हिडिओची सुरुवात शुभ गुरुवारनं का आहे, कारण आजचा दिवसच खूप खास आहे. गुरुवार म्हटलं की स्वामी भक्तांसाठी खासच असतो, पण त्यातल्या त्यात म्हणजे मी आज स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची स्थापना करणार आहे. खूप दिवसांपासून माझी अशी इच्छा होती की स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची स्थापना करावी. अक्कलकोटवरून मूर्ती आणण्यासाठी थांबले होते. चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे माझी स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन आलेली आहे मी. आणि ती पहिले मी मूर्ती काढून घेतलेली आहे. जे पूजेसाठी सगळं सामान वगैरे लागणार आहे ते तुम्हाला दाखवते मी पहिला आधी. कापड आहे, चाफ्याची फुलं आहेत, हिना अत्तर आहे. मी आरती पण नवीनच आणलेली आहे. त्याचबरोबर तांब्या आणलेला आहे छोटासा पाणी ठेवण्यासाठी. तांदूळ घेतलेले आहेत आणि वस्त्र आहेत स्वामी समर्थांना घालण्यासाठी. केळ घेतलेलं आहे आणि त्या दही आणि केळाचा प्रसाद बनवला आहे आणि पंचामृत केलेलं आहे मी अभिषेकसाठी. चंदन घेतलेलं आहे आणि अगरबत्तीचं स्टँडसुद्धा नवीनच आणलेलं आहे. याच्यामध्ये हार वगैरे फुलं आहेत थोडी दुसरी. पाणी घेतलेलं आहे, आपलं साधं पाणी आहे. तर हे सगळं मी साईडला ठेवून घेते आणि चला तर पुढं मग अभिषेक वगैरे करून घेऊया आपण. हे बघा, मी अभिषेक करण्यासाठी आता पाणी घेतलेलं आहे. थोडं अक्षदा टाकलेलं आहे, ते गंगाजल आहे. आणि ते बघा आता हे आपण अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपण असं आम पंचामृताने अंग हे करणार आहोत. संपूर्ण तुम्ही असं करून घ्यायचं आहे.
नंतर आपण साध्या पाण्याने परत हे करून घेणार आहोत. सगळीकडे असं तुम्ही हे करून घ्या. परत स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहे. तुम्ही हिना अत्तर सगळीकडे लावून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी छोटंसं मंदिर मागवलं, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. त्या मंदिरामध्ये मी असं स्थापना करून घेते. हे बघा तुम्ही, असं मी मूर्ती ठेवलेली आहे, स्वस्तिक काढलेलं आहे तांदळाचा आणि दिवा वगैरे लावून झालेला आहे आणि असं प्रसाद वगैरे ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मूर्ती स्थापना झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. परत एकदा श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचा दिवस आनंदात जावो. शुभ गुरुवार.